काय करू आता मी?
खूप
चाललो आता मी त्याच्यासाठी जातोय. मी निघालो, नाशिकलाच निघालो.
सर, तुम्ही सर्वात सिनियर नेते आहात पक्षामध्ये, सर्वात सिनियर नेते तुम्ही आहात.
सर, पण पक्षाकडनं काही वेगळी जबाबदारी वगैरे देण्यात येणार आहे का? अजितदादांकडनं काही बोलण्यात आलंय का तुम्हाला?
अशा वेळी तुम्हाला डावलणं किती महत्वाचं, किती हे पक्षामध्ये एक एकतर्फा चाललंय असं वाटतंय का?
बूम द्या रे खाली.
अरे मी काय एक सामान्य कार्यकर्ता, मला डावललं काय आणि फेकलं काय, काय फरक पडतो?
काल संध्याकाळपासून बाकी अजितदादा किंवा इतर नेत्यांशी
सर, कारण काय वाटतं तुम्हाला? कारण काय वाटतं? कारण काय वाटतं?
छगन भुजबळांची पुढची भूमिका आता काय राहील?
कुणाशी बोलणं झालंय का तुमचं?
कारण का मंत्रीपद मिळत नाहीये, अ, पुढची भूमिका काय असणार छगन भुजबळांची?
असं मंत्रीपद किती वेळा आलं आणि किती वेळा गेलं. Chhagan Bhujbal काही संपलं नाही ना.
सर, काल कालपासून
पण कारण काय वाटतं? डावलण्याचं
पुढे काय,
अजितदादा, प्रफुल्ल
कारण काय वाटतं तुम्हाला?
पुढे भूमिका काय भुजबळांची?
पटेल, सुनील तटकरे यांच्या कोणाशी तुमचं बोलणं झालंय?
डावलण्याचं कारण काय वाटतं तुम्हाला?
आता ज्यांनी डावललं त्यांना विचारायला पाहिजे ना.
त्यांनी काही फोन करून त्यांनी फोन करून आपली काही भूमिका व्यक्त केली की नाही तु-
पुढे भूमिका काय भुजबळांची?
कोणी
तुम पक्षातल्या वरिष्ठांनी, तिघांनी?
त्यांना विचारा ना तो प्रश्न. चला,
पण सर, पण आता पक्षाच्या बॅनरवरती पण तुमचे फोटो दिसत नाहीये. तिन्ही प्रमुख नेत्यांचे फक्त फोटो दिसतात आहेत.
चांगली गोष्ट आहे.
पुढे भूमिका काय राहील भुजबळ साहेबांची?
हे थांबे.
कधी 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 जागा नसते बॅनरवर. चला.
चला आता जाऊ द्या.
सचिन सचिन सचिन. आपण पाहतो की Chhagan Bhujbal जे आहेत ते आता या विधान भवनातून निघत आहेत आणि नाराज.
सर, आपके बारे में चर्चा है कि आप काफी नाराज हैं सर.
अरे बूम
जी हाँ, नाराज हूँ तो क्या करे अभी?
क्या, किस क्या चाहते हैं आप? क्या आपको मंत्री पद जिस तरह से
क्या है, नाराज हूँ अब बस इतना ही बोला ना मैंने, और क्या चाहूंगा मैं?
आपने अपने पार्टी की इस बात की जिक्र किया, पार्टी के सामने, अजित पवार के सामने,
चला चला
कुछ जरूरत नहीं समझा मैं. चलिए.
उनकी तरफ से कुछ आश्वासन दिया गया आपको? कुछ अ, दूसरे दूसरी जगह पर आपको
चला चला, प्लीज चला.
ते बोलले जरा साईडला व्हा, ते बोलणार आता.
चला चला, आता नंतर बोलणार आहे, चला.
व्हिज्युअल घे. ऑलरेडी ऐक ना, मागे सरक.
चला.
चला चला चला, कॅमेरामॅन चला.
चला.